देवबाभळी हे एक लोकप्रिय मराठी नाटक जे अवली आणि लखुबाई म्हणजेच रखुमाई या दोन स्त्रियांची कथा सांगते. गेली काही वर्षे मराठी रंगभूमीवर गाजत असलेल्या या अप्रतिम कलाकृतीची एक छोटीशी झलक इथे सादर करत आहोत. या प्रयत्नात आम्ही थोडेसे नाटकीय स्वातंत्र्य घेण्याचे धाडस केले आहे, ज्यायोगे ही कथा, या दोघींची ही कथा आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवता यावी. प्रयत्न आवडल्यास विठ्ठलाची कृपा आणि काही चूक झाली तर आपले समजून क्षमा करावी ही विनंती. हे नाटक संत तुकारामांच्या भगवान विठ्ठलावरील भक्तीच्या आणि अवली त्यांच्या शोधांच्या आख्यायिकेवर आधारित आहे. लखुबाई ही विठ्ठलाची पत्नी, रखुबाई दोघी जणी आपापल्या पतीपासून दूर, पण या दोघी एकमेकींशी कसा संवाद साधतात ते बघूया. सादर करत आहोत देवबाभळी या संगीत नाटकावर आधारित एक प्रहसन.
अंधाराला अंधाराला दिशा नाही मेली, ठेच काळ्या आभाळाला दवा पट्टी केली. हात रंगल्याले शेणाच्या रंगात, कपिलेचा गंधही माझ्याही अंगात. दारावर लोक येई कशी माखले ग हात, सांगते मी शेण नाही नवी मेहंदीची ही जात.
कपिले, अगं हाय तुझं ध्यानात मला. आले आले बघ. अगं वय वय, जरा धीर धर. अरे देवा, आले बघ. माहिती आहे मला, दिस उजाडला. तुले काय बाई, नाही दिस नाही सकाळ. माझ्या वेलीच्या नशिबे मात्र त्योच दिस आणि तीच सकाळ, आणि एकलेपणा बी त्योच बघ. पहाटेला उठायचं, नदीवरनं पाणी आणायला जायचं आणि पार त्या भांड्याच्या बुडाशी गेलेल्या साठ्यातून पीठ काढायचं. अरे देवा, आणि भाकर थापायची. कुणासाठी? धन्यासाठी. तो धनी हाय कुठं? तो बसला असेल तिकडं कोणत्या तरी डोंगरात त्या इट्याचा जप करीत. लई वेळा ठरवलं, जाऊ दे, बसू दे, भूक लागली ना मी येईल आपसुकच, आणि बघू तो इट्या पोट भरतोय का त्याचं ते. पण काय सांगणार, अहो तीन तीस तीन तीन दिवस सूद सुद्धा नसते त्या येड्याला. येडा नाही तर काय. आणि मला बी येडीला करमना बघा, म्हणून जाते तिकडे काट्या कुट्यातून डोंगरात हुडकाया. अरे देवा, अरे देवा, आता कुठं शोधावं या धन्याला व? असतील कुठल्या तरी डोंगरात. अरे देवा, वीज बी माथ्यावर आलाय. धनी, धनी कुठं हायसा? धनी, अहो कुठं हायसा? अरे देवा, अरे देवा, गाई ग, अरे देवा, आवा, कोण रे बाबा तू?
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार हा पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलांनी विठूच्या गाभारी. रखुमाई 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 रखुमाई.
पाहावं ते कोडं आणि ऐकावं ते नवलच हो. एवढा तिन्ही लोकीचा स्वामी तू, कोण कुठली ती आवली तिच्या पायाला कसा हात लावतो? इतकं कसं वाहून घ्यावं बरं भक्तांसाठी? आज इतक्या युगांचा अबोला आमचा. माझी विचारपूस सोडा आणि त्या तुक्याच्या बायको.
साठी म्हटलं जावं स्वतः आणि पाहावं. काय एवढं वेड आहे भक्तांचं की त्यांच्या समोर स्वतःच्या संसाराचाही विसर पडावा. म्हणून आले हो इथे, त्या दूर पंढरीहून. पाहते तर काय, इथेही काही वेगळी परिस्थिती नाही. आमचे हे भक्तांच्या काळजीत गुंग, तर हिचा पती माझ्या पतीच्या भक्तीत दंग. पहा ना बिचारीची अवस्था. आता या अवस्थेत त्यांनी हिची नको का काळजी करायला, पण इकडे तर उलटच. पहा तुमच्या तुकोबाच्या घरची अवस्था, एक एक भांड रिकामं.
अगं ग, हा हे बाई, अगं कोण तू? हा, आणि माझ्या घरात कशा घुसलीस? आणि घुसलीस तर घुसलीस, वर चुलीपाशी गेलीस होय? मालकीनच जणू घरची. काय ग, चांगल्या घरची दिसतेस आणि गळ्यात दोरलं बी दिसतंय. अगं देवा, अगं म्हणजे अगं माझ्या धन्यानं नवी बाई केली की काय? अगं म्या चिंती हाय ना, आणि नवी माझ्यावर आणून ठेवली.
अगं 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 थांब थांब थांब, आवर घाल जरा स्वतःच्या मनाला आणि तोंडाला पण. मी लखुबाई आणि फिरत असते मी गावोगावी, रानोमाळ, कुणाच्या तरी कशाच्या तरी शोधात, माझ्या अस्तित्वाच्या कदाचित. मलाच नीट माहित नाही बघ.
हे बाई, काय बरळतीस? समजा डोक्यावरून गेलं बघ. आणि काय ग, हा हा राहू दे, लगीन झालेला हाय म्हणतीस, मग धनी कुठं आहे तुझा?
धन्याशी आबोला आहे माझा,
हा बोला, हा ना बोला कधीपासून?
युग लोटली बघ.
काय बी बरळतीस काय? काही डोसक्यात शिरल असं बोलत जा. ते बी खरंय म्हणा, धन्या बिगर एक एक दिस युगावानी वाटतो बघ.
पण पण माझ्या घरात काय करतेस ते सांग अगोदर.
सांगितलं ना, गावोगावी फिरत असते. कुणाला अडलं नडलं तर होईल तितकी मदत करते. हे तशीच आले हो इथे. तुझी अवस्था पाहिली, म्हटलं राहावं चार दिवस तुझ्याकडे. कुणाच्या तरी मदतीची गरज आहे ग तुला.
मला नाही गरज कुणाच्या बी मदतीची. समजायला लागले तेव्हापासून एकलीच करतेय समज. एकदा विचार येतो, कशाला द्यावा थारा या बाईला माझ्या घरात? काही डाव तर नसेल ना हिचा. पण पण एकली दिसते बिचारी, धन्यापासून दूर झालेली आहे. कावले, एकल्या बाईचं दुःख तुला नाही समजणार तर कोणाला समजणार? राहू दे तिला, मी एक भाकर खाईन, त्यातला तुकडा देईन तिला. ए बाई, राहा बाई तू माझ्याकडं. हा, पण मी असा आनंदच राहायला पाहिजे.
बरं बाई, ठीक आहे.
हा.
नाईलाजाने का होईना अवलीने लखुबाईला जागा तर दिली आपल्या घरात, पण सुरुवातीला तिला फारच कठीण गेलं जिद्दी लखुबाईशी जुळवून घ्यायला. अवली पूर्वीच्या काळची, आपल्या पतीला पूर्णपणे समर्पित झालेली, तर लखुबाई स्वतंत्र बाण्याची, स्वतःच्या अस्तित्वाचं महत्त्व जपणारी. पण हळूहळू एकमेकींच्या दुःखात सहभागी होताना त्यांचे हळूवार नाते तयार होऊ लागते. अवलीकडून समर्पणाची भावना लखुबाईला समजू लागते, तर लखुबाईकडून सत्वाची, छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद शोधण्याची किमया अवलीला उमगू लागते.
अरे देवा, अगं अगं पाऊस येईल वाटतं. आणि आणि कुठं असतील हे धनी? आता कुठं जाऊ यांना वडकाय हुडकायला? आणि काय ग, ना ना उन्हाची फिकीर ना कशाची चिंता. आता काय करावं बघ आता.
झाला का सुरू तुझं तेच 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 पालुपद? अगं काय लहान बाळ आहे की काय तुझा धनी? घेईल त्याचं तो बघून. जरा कधीतरी स्वतःची फिकीर कर, स्वतःची चिंता कर.
अगं आता माझ्या मेलीचं काय?
अगं स्वतःच्या मनाचा कधीतरी विचार केलायस? सांग बघू, शेवटची कधी भिजलीस पावसात? तशी नाही, नाईलाजानी काम करता करता. अगं अशी स्वच्छंदपणे एखाद्या लहान मुलीसारखी बागडलीस कधी? एखाद्या फुलपाखरासारखी?
अगं खळखळून हसलीस कधी एखाद्या लहान मुलीसारखी? सांग बघ, काय आवडतं तुला? काय करताना देहभान हरपून जातं तुझं?
खरंच की खरंच या समजाचा विचारच केला नाही बघ. लहानपणीच लगीन झालं आणि लगेच मोठेच झाले यावले. यावले, अगं काय या बाईच्या नादी लागती, काय बी बरळती. एक ही असली आणि तो एक ही त्यात असला, दोघांना नुसतं येडं करून सोडायची सवय आहे. म्या सांगते, नका जाऊ त्यांच्या मार्गाला, नका जाऊ त्यांच्या मार्गाला. ओ, नका जाऊ कोणी तिथं, नका जाऊ कोणी तिथं, जे गेले नाही आले, जे गेले नाही आले, परतुनी नाही आले, परतुनी नाही आले, परतुनी.
हो, पंढरीचे भूत मोठे आल्या गेल्या झडपी वाटे.
पंढरीचे भूत मोठे आल्या गेल्या झडपी वाटे. लखुबाई,
आवले, तुझी व्यथा कळते बघ मला. धन्यावरची तुझी नाराजी पण समजते, पण विठ्ठलावरचा राग काही उमजत नाही बघ.
नाही तर काय, तोच नादाला लावतो समध्यांना. ह्याच्या माग ते सर्व भक्त गेले पंढरीला आणि ह्यो बसला इथे कमरेवर हात ठेवून उभा. आणि तुला सांगते ना बायकोची चिंता ना कशाची फिकीर.
अगं तुला कसं ठाऊक त्याला कोणाची चिंता नाही म्हणून? आवले, तुकोबासारखे त्याचे भक्त जसे त्याच्यासाठी आपला संसार विसरले, कदाचित तोही आपल्या संसाराकडे दुर्लक्ष करून साऱ्या विश्वाच्या चिंतेत मग्न असेल.
विश्वाच्या चिंतेत मग्न म्हणते. मला नाही आला कधी मदतीला, आणि आला मी तर ओळखावं कसं ग?
अगं तो काय सतत याच रूपात असतो की काय? कोणत्याही रूपात येऊन मदत करू शकतो बरं का?
हो, तुला नाही ठाऊक समज समज तू बघितलंच वाटतं त्याला. सांग मला, कसा दिसतो तुझा इटू ते?
काळा सावळा रंग, चेहऱ्यावर गोड हसू, पाहणाऱ्याची नजर खिळवून राहील अशी तेजस्वी नजर, हातात काठी आणि खांद्यावर घोंगडी.
हे म्हणजे त्या धनगरावानी दिसतोय बाई तुझा इटू. हा अगं म्हणजे अगं अगं म्हणजे तो धनगर तो तो इटू हाय, तो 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 इटू हाय आणि तू ग? हा? हा? देवा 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 विठ्ठला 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 विठ्ठला.
वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार असा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, निराकार तो निर्गुण ईश्वर, जसा प्रकटला तसा विटेवर, जसा प्रकटला तसा विटेवर, उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
परमात्मा पुरंदराचा परमात्मा वाजी दामाजीचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. विठ्ठल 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 विठ्ठल.